नमस्कार, अ, मी गौरव गोपीचंद शामकुले. अ, सध्या आपण अ, मूल ना नऊशे तीस राष्ट्रीय महामार्गालगत आहे. काल एवढा मुसळधार पाऊस होता, अ, ट्रॅफिक अ, भरपूर होती, सगळ्या गोष्टी होती, पण मूलच्या नदीवरती जे ट्रॅफिक होती तिथे फक्त मूलचे प्रशासकीय अधिकारी, पोलीस आणि बाकी सामाजिक कार्यकर्ते होते. आणि ट्रॅफिकवाले किंवा आर टी ओ का बरं नव्हता? कारण की अ, मूलमध्ये आपण येऊन गाड्या सगळ्या चालन करता, मग सगळ्या गोष्टी करता, ट्रॅफिकवाले आपण सगळे येऊन इथे येऊन प- गाड्या अडवता. मग तुमचं कर्तव्य होतं ना ट्रॅफिक पोलिसांचं का मूलच्या नदीवर येऊन ट्रॅफिक क्लिअर करणे. आज काल ट्रॅफिक क्लिअर झाली ना, आज अ, सगळं सगळं क्लिअर झाल्याबरोबर आज तुम्ही रस्त्यावर वसुली करायला निघाले. कारण आर टी ओ साहेब गाड्या पकडायला निघाले सगळे ट्रॅफिकच्या ह्याच्यात. कोण कोणत्या परिस्थितीत आहे, कोणता ज- बांधव उपाशी आहे, हे हे विचारपूस नाही केली आपण. हा, कोणी कोणी अडल्या रस्त्यावरती त्याचं विचारपूस नाही केली ना. आज तुम्ही वसुली केल्या रस्त्यावर येता. हा, मूलच्या इथं एकही ट्रॅफिकवाला चंद्रपूरचा दिसला नाही. फक्त तुम्ही वसुली करण्यासाठी येता. तुमचं काम फक्त का वसुली करणे आहे का? बाकी कुठल्या गोष्टी आपण करत का नाही? हा माझा प्रश्न आहे. माननीय मुख्यमंत्री साहेब, आपली सरकार चांगली आहे, मिलीजुली सरकार आहे, पण जो आम्हाला होणारा त्रास आहे ट्रॅफिक पोलीस असेल, आर टी ओ, आम्ही जगाचा युवकांनी गाड्या घेतल्या आहे, कर्ज काढलं आहे एवढं लाख लाख रुपये, इकडं गाडीचा कर्ज नाही भेटलं, गाडी घेऊन आत्महत्या करण्याची वेळ येणार आहे. फक्त प्रशासनाला पैसा जमा झाला फक्त फक्त याचा विचार ठेवता, जनसामान्याचा आपण विचार का नाही ठेवत? रोज आर टी ओ येते, रोज आर टी ओ येते, डॉक्युमेंट क्लिअर असते, हे नाही ते नाही, सगळ्या गोष्टी. हा, नक कुठले पैसे भरणार आहेत? पावसाळा आहे, आता गाड्या उभ्या आहेत, आता जे सी बी उभी आहे, सत्तर हजार रुपये इन्स्टॉलमेंट आहे, कुठून पैसे भरायचे आम्ही? हा, ऑपरेटरला पैसा द्यायला लागते, स्वतःचा पोट भरावं लागते, घर भ- घर चालवा लागते. हा, फक्त तुम्ही शासनाची तिजोरी भरण्याचं काम फक्त तुम्ही करता, जनसामान्याचा विचार का नाही करत? हा, आतापर्यंत हे ट्रॅफिकवाले चंद्रपूरचे, सिटीवाले पण येते, त्यांचा बी विचार करा. रोज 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 तेच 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 तेच. हा, कधी मदत मागली तर मदत करण्यास तयार नाही राहत. काल यायला पाहिजे होते, काल कुठे गेले होते? पण आज दुसऱ्या दिवशी वसुली करायला ट्रॅफिक मुलची क्लिअर झालं बरं आर टी साहेब गाड्या पकडासाठी आले. माणूस कोणत्या परिस्थितीत होते याचा विचार यांनी केला का प्रशासनाने? मान्य साहेब फडणवीस साहेब, तुम्ही मूलचे आहात, मूलकडे थोडा लक्ष द्या. आजपर्यंत तुम्ही आले नाही, कधी बघितलं नाही मूलच्या लोकांचे हाल. कधी जनता दरबार लावा, मूलच्या लोकांचे प्रश्न तरी सुटतील. आपण उपमुख्यमंत्री आहात, आशा आहे आमच्याकडं. मान्य सुधीर भाऊ, आपण तर केलेले काम चांगले आहेच, आपणही थोडा हा जो होणारा त्रास आहे ह्याच्याकडे पण लक्ष द्या. खूप त्रास झाला आहे आम्हाला, नाही तर एक दिवस आम्ही सगळे युवा आत्महत्या करण्याची वेळ येईल, वोटिंग टाकायला कोणी राहणार नाही म्हणजे या त्रासामुळे. शासनाच्या शासनाच्या तिजोरीत आहे भरपूर पैसा आहे ना, थोडा कमी कमवा ना, जाऊ द्या ना.
हा, पण जगू द्या गाड्यावाल्यांले. कर्ज भरपूर आहे, बायकोचे गहाणे ठेवून कधी कधी किस्त भरायला लागतं, अशी प वेळ आहे कधी कधी. हा, कसं चाललं अजब तुझं सरकार असं झालं आहे. पा, विचार करा आमच्यासारख्या युवकांचा.